काय झाले?
आमचा वाचा मूकबधिर असताना डोल्या मारुतीचा दर्शन करायला गेल्यानंतर दर्शन करून येताना त्यांना लघवी लागल्यामुळं लघवीला पार्किंगमध्ये जगदाळे कॉम्प्लेक्समध्ये गेली. तिथं गेल्यानंतर येताना धक्का लागल्यामुळं तिथली पोरं हाणमार सुरू केली. सात आठ जण असे मारले बेधडक की पायापासून डोक्यापर्यंत लाकडानं आणि रायवळानं बांबून मारली, हाणमार केली. केल्यानंतर आमचे घरचे लेडीज वगैरे तिथं विचारपूस करायला गेल्यावर लेडीजचा बी विचार घेत न घेता दगड दगडं उचला उचली आणि लेडीजला धक्काबुक्की केली. आम्ही कंप्लेंट करायला रात्रपासून थांबले, कंप्लेंट काय पूर्णपणाने घेतले नाहीत. सकाळी शिवसेनाचे कार्यकर्ते काय लोक आली आणि त्यांना सांगितल्यानंतर कंप्लेंट प्रोसिजर तयारी चालू केली.
कुणी मारले?
हे जगदाळेचे माणसं, त्यांचे पुतणे व त्यांचे पोरं असे मिळून सात आठ जण मिळून मारलेत आणि हातपाय बांधले होते त्यांचे.
पोलीस पोलिसांना तक्रार द्यायला गेल्यावर काय झाले?
पोलीस पोलिसाला तक्रार दिल्यानंतर थांबा सकाळी बघू असे म्हणले ते.
तक्रार घेतली नाही.
तक्रार सकाळी शिवसेनाचे जे प्रमुख आलते त्यांनी बोलल्यानंतर तक्रार सुरू केली लिहिण्याची.
हा.
नंदिनी राजेश पवार, मी त्यांची पत्नी. त्यांनी काय हॉटेलपाशी गेलते. हॉटेलपाशी गेल्यावर त्यांनी तिथं हॉटेलपाशी म्हणजे असं हॉटेलमध्ये खायला गेलते. चाय पाणी त्यांनी केले. चाय पाणी के त्यांनी केल्यावर मग त्यांनी बाहेर लघवीला त्यांनी गेलते. लघवीला त्यांनी गेल्यावर ते उभारल्या ठिकाणी त्यांनी महागातून वार केले, त्यांनी मारामारी केलेत त्यांनी. आणि त्यांना बोलता येत नाही, काय नाही, उगाच उगा. एक माझं लहान लेकरू आहे, लहान लेकराला घेऊन मी कसं जाऊ? असं घेऊन त्यांनी का पर का बरं माझ्या नवऱ्याला मारलेत, मला हे बोलायचं होतं. आणि माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्याला काय झालं गेलं तर मी काय करणार? आणि चोरी करू केलेत म्हणून त्यांनी काय पण आरोप टाकलेत माझ्या नवऱ्यावर. गाडी मांडीला, अं, गरबड्याला, त्यांनी स- शरीरला, सगळ्या शरीरला लागलेला आहे.
कुठे कुठे लागले? कधी घडली घटना ही?
काल सात वाजता घडलेलं घटना आहे.
पोलीस स्टेशनला तक्रार दिली नव्हती का काल?
काल घेतली नव्हती त्यांनी पोलिसांनी.
हम्म. मग काय म्हणले?
त्यांनी म्हण त्यांनी म्हणले सकाळी घेतो, सकाळी नऊ वाजता घेतो म्हणले. मग सकाळी नऊ वाजता घेतले नात. मग आम्ही घेतले नात म्हणून पोलीस स्टेशनला आलता. सक सकाळ धरून आम्ही पोलीस स्टेशनमध्येच होता. हम्म. आणि त्यांचे नाव सूरज हरिश्चंद्र जगदाळे आणि शांतनू शांतनू नरवडे व इतर इतर साथीदार प्रतीक प्रतीक जगदाळे, गणेश जगदाळे, राजभाऊ देशमाने एवढेच इथं अ,
हम्म. किती जण आहेत?
जगदास कॉम्प् कॉम्प्लेन पाशी होतं, पार्किंग पाशी भांडणं असं केले त्यांनी.
काय मागणी आहे आता? तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आम्हाला न्याय पाहिजे.
आमच्या आत्याच्या मुलाला बांधून ठेवलं होतं तिथं. आम्ही सोडवायला गेल्यावर आम्हाला पण मारहाण केलेत त्याने आणि असं ढकला ढकली पण केल्यात आणि पदर पण ओढलेत त्याने.
कुणी मारले?
ते आम्हाला नाव पण माहित नाही त्यांचं, पण तिथं आता लिहिलं आम्ही सगळं.
हं.
हां,
जगदाळे काय जगदाळे कॉम्प्लेक्स पार्किंग.
ते पार्किंग कसे
काय झालं नेमकं?
ती मूक बधिर आहे, त्याला मारलेत त्याने आणि बांधून ठेवून आम्हाला फोन लावले होते.
हा. हं.
म्हणजे मु मुक्याच्या भावाला, मग मुक्याचा भाऊ आम्हाला फोन लावलं, असं असं मारले तिथं जावा, त्यांना परगावी होतं
कुठं कुठं बांधून मारले?
किती जणांनी मारले तुम्हाला? ते जगदाळच्या हॉस्पिटल पाशी जगदाळच्या कॉम्प्लेक्स.
ते जगदा
कुठं?
जगदाच्या कॉम्प्लेक्स पशी
कुणाला मारले?
मु मुकाला आमच्या. आत कशासाठी का ना आमच्या एरियात यायचं नाही म्हणून मारलं.
कशासाठी कशासाठी मारले? हा.
हम्म.
पुन्हा पुन्हा काय झालं इथं? पोलीस स्टेशनला आल्यावर काय झालं?
पोलीस स्टेशनला आल्यावर आम्हाला घेतला घेतला म्हणून नुसतं एक कागद देऊन हाकलले आम्हाला.
हा.
आणि दवाखान्यात मग दवाखान्यात ऍडमिट केलं, अजून रिटर्न आलं. काय ना काय ना उद्या नऊ वाजता पोलिसांना पाठवतो म्हणले. नऊ वाजता पण आलं नाही, अजून अजून रिटर्न चाललो होतो आम्ही आज सकाळी येऊन.
अजून यायच लागले ते.
अजून पण घेतले नव्हते. आता ते लोक आल्यावर घेतलेत आमचे सगळं केस.
कुठं मारले?
ते कॉम्प्रेस पार्किंग पाशी
प-
पूर्ण शरीरलाच मारले.
सगळं पूर्ण शरीराला उपडे काम केले ती पोराला.
पूर्ण शरीराला मारलंय, सगळं काळा निळं करून ठेवलेत त्याला. हम्म लाकडं चुरा झाले तिथं मारून त्याच्या अंगावर.
नाही, आम्ही जाऊन तिथं बघून आलो तर
गाडी बी तिथंच आहे आमचं.
आणि दगड ते गमजामध्ये दगड बांधून त्या
लाकूड चुरा मारले.
टाकून मारले.
दगडानं पण मारलेत त्याला.
किती जण होते?
सहा जण होते.
त्यांनी म्हणते सहा जण होते.
सहा जण
हम्म सहा जण होते.
तिघ मारले ते न सहा जण हात धरले ते, हात पाय धरून मारले ते बांधून.
तक्रार घेतली का पोलिसांनी?
आता घेतलेत.
आता घेतले ती ती बी कसं के घेतले ती काय अजून जीव मारायचं धमकी देऊन अजून काय करते काय, पैसे खाऊन रद्द करते ती.
हम्म. हम्म.